आमचा फोकस काय आहे? शिक्षण, औषधोपचार, कमाई, सिंचन, सुनावणी आणि कारवाई करणाऱ्या सरकारवर. आता निवडणूक आली आहे म्हणून लाच म्हणून 10,000 रुपये दिले जात आहेत. बिहारचे लोक ते या सरकारला पुन्हा निवडून देणार नाहीत. लोकांना नोकरी हवी आहे, लोकांना रोजगार हवा आहे. आज बिहारचे लोक हिशोब मागत आहेत की तुम्ही काय केलं आहे. लोकांना विश्वास आहे की तेजस्वी आला तर नक्कीच नोकरी आणि रोजगार देईल. 5, 6, 7 जागांमुळे आमचं सरकार बनता बनता राहिला, पण यावेळी बिहारची जनता ही संधी गमावणार नाही. आता बिहारमध्ये निवडणूक घेण्याची त्यांची परिस्थिती राहिलेली नाही. लालूजी कधी झुकले नाहीत, आपल्या विचारधारेसोबत तडजोड केली नाही. जेव्हा लालूजी झुकले नाहीत तेव्हा लालूजींचा मुलगाही झुकणार नाही.
तुमच्या आयुष्यातील अत्यंत व्यस्त काळात आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एक मोठा मुद्दा ज्याचा आम्ही अभ्यास करत आहोत, बिहारमधील निवडणुकांमध्ये महिलांचे मतदान हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि पारंपरिकपणे they tend to voting NDA आणि आता ते त्याच्यावर आहेत. त्यांच्याकडे महिलांमध्ये आधीच 7% आघाडी आहे एनडीएकडे. आता त्यांनी 3,000 रुपये देऊ केले आहेत. तुम्ही महिन्याला 2,500 रुपये अतिरिक्त देऊ केले आहेत. पण एक गोष्ट जी आम्ही इतर निवडणुकांमधून शिकलो आहोत की जेव्हा हातात रोख रक्कम असते तेव्हा त्याने खूप मोठा फरक पडतो. तुम्ही त्याचा सामना खऱ्या अर्थाने कसा करत आहात? कारण त्यांच्यासाठी हा एक खूप मोठा फायदा आहे.
नाही, अलीकडच्या काळात आम्ही महिलांच्या गटांशी संवाद साधत आहोत आणि रॅली व सेमिनार घेत आहोत आणि आम्ही आमचा दृष्टिकोन देत आहोत की जर आमचे सरकार आले तर आम्ही महिला सक्षमीकरणासाठी काय करणार आहोत. आणि मला माहीत आहे की ही महिलांची एक मोठी वोट बँक आहे आणि ते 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 बिहारच्या निवडणुकीसाठी निर्णायक असेल आणि त्याचा निकालावरही परिणाम होईल हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण आमचं सध्याचं सरकार तुम्ही बघाल तर जो जीविका अंगणवाडी गट आहे तो त्रस्त आहे. सरकार न्याय करत नाही आहे. त्यांच्याकडून जेवढं काम करून घेतं, ओव्हर काम करून घेतं गावखेड्यात. तुम्ही ममता आशा वर्कर्सना बघाल तर जेवढं त्यांना मिळायला हवं, जेवढा त्यांचा हक्क आहे तेवढं मिळत नाही आहे. तर त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर त्या त्यांच्या समस्याही सांगत आहेत. आता मला विश्वास आहे की जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही एक बेटी योजना आणि माझी योजनासुद्धा चालवणार आहोत. आणि यापूर्वी मी माझी बहनमान योजना जाहीर केली आहे, ते कर्ज नसेल सध्याचे सरकार देत आहे.
त्यांची जी थिअरी आहे ती कर्जाची आहे आणि जे 2 लाख नंतर निवडक लोकांना देणार आहेत ते बँक त्यांना देणार आहे, सरकार नाही. तर हाच फरक आहे. आम्ही आर्थिक न्याय करत आहोत. महागाई इतकी जास्त आहे की त्यांना एक आधार मिळायला हवा. आजकालच्या महिला आपल्या आवडीची साडी खरेदी करू शकत नाही, आपल्या आवडीचे बाहेर जाऊन खाऊ शकत नाही. घरात कोणी आजारी पडलं तर घराचं बजेट बिघडतं. गॅस भरण्यासाठी सिलेंडर तर आहे, पण गॅस भरण्यासाठी तुम्हाला 1100-1200 रुपये लागतात. त्यामुळे महिलांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. आणि आमचं सरकार आलं तर आम्ही म्हणूनच म्हटलं होतं की माय बहन मान योजना आणू. दर महिन्याला ते 2500 असेल, वार्षिक ते 30,000 असेल आणि 5 वर्षात ते 1,50,000 रुपये होईल. ते त्यांना आधारासाठी असेल, एका आर्थिक आधारासाठी असेल, जेणेकरून जी छोटी मोठी कामं आहेत, कारण बिहारमध्ये तुम्ही बघितलं तर जे स्थलांतर आहे त्यामुळे घरात फक्त महिला आणि मुलं राहतात. बहुतेक जे पुरुष असतात ते दुसऱ्या राज्यांमध्ये कामाला जातात. त्यामुळे घर सांभाळणं, मुलांना शिकवणं, कोणाची तब्येत बिघडली तर सगळं महिलाच करतात. म्हणूनच आम्ही ही योजना आणली आहे आणि मला वाटतंय की आम्हाला खूप पाठिंबा मिळत आहे. आणि यात माझ्या मते जे आम्ही अनेक वर्षापासून आम्ही यावर काम केलं आहे आणि जे खरे मुद्दे आहेत ते आम्ही उचलले आहेत. जसं की अलीकडेच आम्ही जाहीर केलं की ज्या जीविका CM ज्या दिदी होत्या, कम्युनिटी मोबिलायझर्स आहेत, त्यांना आम्ही कायमस्वरूपी करणार आहोत आणि 30,000 रुपये त्यांचे मासिक मानधन आम्ही ठेवणार आहोत. आम्ही हेही ठरवलं आहे की त्यांचा 5 लाख रुपयापर्यंतचा विमा आम्ही उतरवणार आहोत आणि जो गट आहे CM व्यतिरिक्त ज्या दिदी आहेत ज्यांच्याकडून सरकार दिवस रात्र काम करून घेतं, तर त्यांना दरमहा किमान 2,000 रुपये मिळायला हवेत. त्याचबरोबर ममता आणि आशा वर्कर्स ज्या आहेत त्यांच्या मानधनातही पुढे वाढ झाली पाहिजे, कारण खूप कठीण आहे, दिवसभर त्या कामात लागलेल्या असतात, काही मिळत नाही.
पण खूप लवकर तुम्हाला याची जाणीव आहे की एकदा तुमच्या खिशात 10,000 आले, त्याचा खूप मोठा प्रभाव पडतो. आणि ही सगळी आश्वासनं मला मिळतील की नाही माहीत नाही, तुम्ही त्याचा योग्य प्रकारे सामना करण्यासाठी खरंच सक्षम आहात का? कारण 10,000 हातात असणं म्हणजे
ते ठीक आहे, पण आमचा फोकस काय आहे? शिक्षण, औषधोपचार, कमाई, सिंचन, सुनावणी आणि कारवाई करणाऱ्या सरकारचं. आज त्या मुलांना बघा, मुली असोत की मुलं, क्वालिटी ऑफ एज्युकेशन जी आहे, शिक्षणातील गुणवत्ता, ती खूप वाईट आहे. मुलांना ती मिळत नाहीये. जे लोक शिकले सवरलेले आहेत, ज्यांनी पदव्या घेतल्या आहेत, मग ते तरुण तरुणी असोत किंवा पुरुष, त्यांना नोकरी नाही. घरात एक नोकरी रोजगार असेल तर आम्हाला वाटतं की 10,000 रुपये किती दिवस पुरणार आहेत, तेही उधारीवर. आणि ही जी 10,000ची स्कीम आहे, सरकार देत आहे की तुम्ही यातून व्यवसाय सुरू करू शकाल. आता प्रणवजी, तुम्हीच सांगा, 10,000त कोणती महिला व्यवसाय उभा करू शकते? ते तर खर्चच होणार आहेत आणि खर्च होणार असतील तर मग तुम्हाला ते कर्ज व्याजासहित परतही करायचं आहे, तर ते कसं शक्य होईल? तर सरकार खेळ खेळत आहे, कारण त्यांच्यावर दबाव आहे आणि म्हणूनच ते माझ्या दूरदृष्टीला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या माय भगिनींसाठी यांनी हे 10,000चं आणलं आहे, पण बिहारचे लोक सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या खूप जागरूक आहे. त्यांना माहीत आहे की हे सरकार 20 वर्षापासून काहीच करत नव्हतं. आता निवडणुका आल्या आहेत म्हणून लाच म्हणून 10,000 रुपये दिले जात आहेत.
तेजप्रीतजी, आम्ही तुमचं 2020चं कॅम्पेन पाहिलं होतं. त्याच्या तुलनेत यावेळी तुमचं सगळंच वेळेच्या मागे का चाललं आहे? यासाठी जबाबदार कोण आहे? जसं की तुमचं तिकीट वाटप असो, तुमच्या आघाड्या असोत, तुमच्या नावाची घोषणा, यासाठी, या दिरंगाईसाठी जबाबदार कोण आहे? आणि तुम्हाला वाटतं का की याचा फटका बसेल?
अमरनाथजी, कोणताही फटका बसणार नाही. तुम्हा सर्वांना माहीत आहे की नावावरून कुठेही काही गोंधळ नव्हताच. हो, ठीक आहे, जागा वाटपामध्ये आमच्या एक रणनीती म्हणून ज्या 6-7 जागा आहेत जिथे आम्ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढत आहोत, ते एका रणनीतीचा भाग आहे. पण एवढाही उशीर झालेला नाही. आमचा तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झाला आहे. अधिकृतपणे महाआघाडीच्या सर्व सहकाऱ्यांनी एकत्र बसून घोषणा केली. अद्याप तिकडे नितीशजींची घोषणा झालेली नाही. ते नवरदेवाशिवायच प्रचाराला गेले आहेत. तर आम्हाला हे म्हणायचं आहे, काही दिवसांपूर्वी अमित शहाजींचं एक वक्तव्य आलं होतं की निवडणुकीनंतर ते ठरवतील, आमदार ठरवतील की एनडीएचा पुढचा मुख्यमंत्री किंवा चेहरा कोण असेल. याचा अर्थ असा आहे की त्यांना नितीश कुमारजी नको आहेत आणि हे एनडीएमध्ये पहिल्यांदाच असं होत आहे. या आधीच्या जेवढ्याही निवडणुका आहेत, सुशील मोदीजींच्या वेळेपासून बघा किंवा 2005 पासून बघा, 2005 ते 20 पर्यंत नेहमीच नितीश कुमारजींचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अधिकृतरित्या जाहीर झाला आहे. आणि आम्ही एकदाही एनडीएच्या बैठकीत जितनराम मांझी, चिराग पासवानजी, नितीश कुमारजी किंवा भाजपचे किंवा कुशवाजी यांना एकत्र बसून कोणतीही बैठक झालेली पाहिलेली नाही.
यावेळी असं का होत आहे?
बघा, समस्या तर तुम्हाला एनडीएमध्येच जास्त दिसेल. तिथे तर अनेकदा जागा घेऊन परत दिल्या गेल्या, बदलल्या गेल्या. मध्ये ज्या काही बातम्या आल्या, अर्थात आमचं तितकं लक्ष.
तरीही ते आपली फेररचना निश्चित करण्यात यशस्वी ठरले.
नाही नाही, तसं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही लोकांनीही प्रयत्न केला आहे, बऱ्याच ठिकाणी यशही मिळालं आहे आणि पुढेही मिळेल. ठीक आहे, निवडणूक आहे तर बंडखोरी होतेच, पण वेळेवर ते सर्वजण ऐकतील आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे. मागील निवडणुकीतही बंडखोर खूप जास्त होते, पण तरीही आमच्या मतांमधला जो फरक होता तो फक्त 12,000 मतांचा होता. म्हणजे 5, 6, 7 जागांमुळे आमचं सरकार बनता बनता राहिलं. तर यावर आमचं लक्ष आहे. आणि यावेळी मला वाटतं की जेव्हा तुम्ही मुद्द्यांवर बोलता तर बिहारमधला सर्वात मोठा मुद्दा बेरोजगारीचा आहे आणि लोकांना नोकरी हवी आहे, लोकांना रोजगार हवा आहे, लोकांना कारखाने हवे आहेत, लोकांना कृषी आधारित उद्योग हवे आहेत, लोकांना इथे SEZ हवे आहेत, IT park हवे आहे. इथे तुम्ही पाहाल, तंत्रज्ञान असो वा कृषी आधारित उद्योग असो, लोकांना वाटतं की इथे साखर कारखाने, ताक गिरण्या उघडल्या पाहिजेत. पण प्रधानमंत्रीजी येत आहेत, अमित शहाजी येत आहेत, त्यांचा एक एक शब्द, एक एक वाक्य जर तुम्ही लक्ष देऊन ऐकलं तर ते कुठेही सकारात्मक बोलत नाही. एकही सकारात्मक शब्द नसतो, सगळं नकारात्मक बोलणं असतं. कोणतीही फायद्याची गोष्ट ते करत नाहीत, ते बिनमहत्वाचे मुद्दे समोर आणतात. तर आम्हाला वाटतं की बिहारची जनता हुशार आहे आणि त्यांना सकारात्मक गोष्टी ऐकायच्या आहेत. तुम्ही 20 वर्षात काय केलं? राज्य सरकार असताना आणि 11 वर्ष केंद्रात असताना बिहारला काय मिळालं? जर तुम्ही बिहार आणि गुजरातची तुलना केली तर गुजरातला SEZ सुद्धा मिळतो, गुजरातला कारखानेही मिळतात आणि विजय त्यांना बिहारमध्ये हवा असतो. गुजरातमध्ये गुंतवणूकदारांच्या बैठका आयोजित करायला जातात, प्रधानमंत्री बिहारमध्ये कधीच येत नाही. तुम्ही पाहाल, कॉमनवेल्थ गेम्स वगैरे असोत किंवा इतर खेळ ते तिथे आयोजित करतात. जो तुमचा मुंबईहून गुजरातमध्ये हलवण्यात आला तुमचा सेमीकंडक्टर कारखाना, सगळं काही गुजरातला देतात. अर्थसंकल्पातील पैसा, शिक्षण, आरोग्य यावर सर्वाधिक खर्च ते गुजरातमध्ये करतात. उलट बिहार मोठं राज्य आहे, बिहारची लोकसंख्या जास्त आहे, बिहार तुम्हाला मतं देतं, तरीही तुम्ही 11 वर्ष बिहारच्या लोकांना फसवले आहे. देशातील प्रत्येक 10वा व्यक्ती बिहारी आहे. आज बिहारचे लोक हिशोब मागत आहेत की तुम्ही काय केलं. नीती आयोगाच्या अहवालात पाहिलं तर बिहार सर्वात गरीब राज्य आहे. दरडोई उत्पन्न बिहारमध्ये सर्वात कमी आहे. स्थलांतर सर्वाधिक, बेरोजगारी सर्वाधिक. आणि आता तुम्ही पाहाल की 2023चा जो NCRBचा आकडा आला, त्यानंतर तर तो अद्ययावत झाला नसावा, पण जो लेटेस्ट NCRBचा आकडा आहे, गुन्हेगारीत उत्तर प्रदेश आणि बिहार ही दोन राज्ये आघाडीवर आहेत. जवळपास यांच्या 20 वर्षांच्या काळात 70,000पेक्षा जास्त हत्या झाल्या आहेत आणि आता 70,000 कोटींचा घोटाळा CIDच्या अहवालात समोर आला आहे. अनेक मंत्र्यांवर, उपमुख्यमंत्र्यांवर आरोप लागले, पण कुठेही ED, आयकर विभागाची छापेमारी होणार नाही. त्यामुळे लोक पाहत आहेत आणि समजून घेत आहेत.
जेव्हा जेव्हा भाजपचे नेते किंवा एनडीएचे इतर कोणतेही नेते मंचावर जातात, तेव्हा ते नेहमी जंगलराजचीच गोष्ट करतात. तुम्ही त्याला कसं प्रत्युत्तर द्याल? कारण प्रत्येक वेळी ही गोष्ट, जंगलराजचा जो टॅग आहे तो एक प्रकारे त्यांनी चिकटवून टाकला आहे. त्याला तुम्ही कसं काउंटर कराल?
काही नवीन गोष्ट नाही आहे. 2005 असो, 10 असो, 15 असो, 20 असो, 25 असो, एकच टेप रेकॉर्डर जे आहे ते वाजवतात, आपल्या 20 वर्षांचा हिशोब देत नाहीत. आता जिथे आम्ही बसलो आहोत, घराबाहेर गोळीबार झाला आहे, अजूनपर्यंत तो पकडला गेला नाही. CM हाऊसच्या बाहेर गोळीबार झाला आहे, तो पकडला गेला नाही. बलात्कार पीडितेला रुग्णालयात जागा मिळत नाही, 4 तास वाट पाहावी लागते, तिचा मृत्यू होतो, ते जंगलराज नाहीये. हेमकाजींची हत्या होते, त्यांच्या मुलाची 4 वर्षांपूर्वी हत्या होते, गुन्हेगार पकडले जात नाहीत. असा एकही दिवस नाही जिथे बिहारमध्ये गोळीबार होत नाही, हत्या होत नाहीत, बलात्कार होत नाहीत, खंडणी मागितली जात नाही, बँकेवर दरोडा पडत नाही किंवा ज्वेलरी शॉप लुटले जात नाहीत, असा एकही दिवस नाही. पण ते जंगलराज जंगलराज म्हणतात. असो, ती गोष्ट आम्हीच
आम्ही सकारात्मक लोक आहोत आणि आम्ही सुद्धा दोन वेळा डेप्युटी चीफ मिनिस्टर बनलो आहोत.
17 महिने, 17 महिने आणि 11 महिने आम्ही आमच्या कामाचा परिचय दिला आहे. आम्ही जेव्हा सत्तेत होतो तेव्हा अशी कोणतीही घटना घडली नाही ज्यात महिलांनी घराबाहेर पडणं बंद केलं किंवा अशी कोणती प्रॉपगंडा आहे, ठीक आहे, ते चालवतील, पण तुम्ही आपल्या कामानंच जे आहे त्यांना उत्तर देऊ शकता. पण एका गोष्टीची हमी तर आम्ही देऊ शकतो की कायदा आणि सुव्यवस्थेबाबत आमचं सरकार आल्यावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही. तेजस्वी की सावली सुद्धा जर चुकीचं काम करेल तरी कारवाई होईल, एवढं आम्ही बिहारच्या लोकांना निश्चिंत करू इच्छितो. आणि तुम्हालाही माहीत आहे की दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत बिहारमध्ये. जर तुम्हाला इंडस्ट्री आणायची आहे, उद्योग आणायचे आहेत, कारखाने आणायचे आहेत, तर पहिलं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था चांगली पाहिजे आणि ऊर्जेची व्यवस्थाही चांगली पाहिजे. तर माझा प्रायमरी फोकस कायदा आणि सुव्यवस्थेवर तर असेलच असेल, ऊर्जेची व्यवस्था असेल, आमच्या इथल्या ज्या बंद पडलेल्या साखर गिरण्या आहेत, जूट गिरण्या आहेत, त्या सुरू व्हाव्यात, फूड प्रोसेसिंग युनिटसारख्या गोष्टी ज्या आहेत त्या सुरू व्हाव्यात. मखाना आहे, केरी आहे, लिची आहे, आंबा आहे, मका आहे, सगळं काही आहे. तर आमच्या तुम्ही
यात चांगलं काम करू, डेअरीमध्ये चांगलं काम करू शकतो, फिशरीजमध्ये चांगलं काम करू शकतो.
याच संदर्भात एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणालात की ज्या ज्या घरांमध्ये नोकऱ्या नाहीत, सरकारी नोकऱ्या नाहीत, त्यांना तुम्ही 20 महिन्यात नोकऱ्या द्याल. या 2 कोटी नोकऱ्या येणार कुठून? हे आहेत कुठे? याचं कॅल्क्युलेशन काय आहे आणि हे कसं शक्य आहे? कारण तसं तर मी सांगू इच्छितो की मागच्या वेळी सुद्धा तुम्ही 2020मध्ये जेव्हा 10 लाख सरकारी नोकऱ्यांबद्दल बोलला होतात, तेव्हा वाटलं होतं की ते विश्वसनीय नाही आणि करण्यासारखं सुद्धा नाही.
अरे, 10,000 लोकांना देत आहात, ते कुठून येतंय ते कुणी विचारत नाही ना कुणी सांगत आहे. मागच्या वेळी पण आमच्या काकांनी म्हटलं होतं, जसं तुम्ही म्हणालात की कुठून आणणार. बघा, आम्ही लोकांनी पण तज्ज्ञांशी चर्चा केली आहे आणि आम्हाला पण राजकारणात मोठी खेळी खेळायची आहे आणि आम्ही लोकांशी खोकी नाटी आश्वासनं देत नाही. वय जरी कमी असलं तरी शब्द पक्का आहे. वैज्ञानिकदृष्ट्या आम्ही लोकांनी बऱ्याच तज्ज्ञांकडून आम्ही लोकांनी सल्ला घेऊन जे आहे या गोष्टी आम्ही बोललो आहोत आणि जेव्हा बोललो आहोत तेव्हा या गोष्टीवर आम्ही ठाम राहू आणि करून दाखवू. हे आमचं व्हिजन आहे. आम्ही इच्छितो की नोकरी जी आहे ती प्रत्येक कुटुंबाला, ज्या कुटुंबाकडे नाही तिथे मिळावी. आता जसं आउटसोर्सिंग आहे, तुम्ही बघालच आणि हा संपूर्ण तपशील जो प्लॅन आम्ही कसा देऊ हे काही दिवसात आम्ही बिहारच्या जनतेसमोर ठेवू. आम्ही सांगू की आम्ही कुठून देऊ. यावर सुद्धा जे आहे लवकरच तुम्हाला काही दिवसानंतर जे आहे, छट पूजेनंतर जे आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही सांगू की आम्ही कसं करणार. पण तुम्ही बघालच की आउटसोर्सिंग आहे, तुम्ही बघालच किती निविदाकर्मी जेवढे लोक आहेत, मग ते जिल्ह्याचे असोत, वेगवेगळ्या तुमच्या मंत्रालयातले असोत, या बस सगळ्यांनाच कायम करण्याची गोष्ट आम्ही केली आहे.
सर, मी
जेवढ्या जीविका दीदी आहेत, CM आहेत, त्यांना सुद्धा जे आहे कायम करण्याची गोष्ट केली आहे.
तर येत्या काळात जे कॅल्क्युलेशन आहे की आता तर आमच्याकडे सगळा डेटा आहे. जेव्हा आम्ही लोकांनी जात आधारित सर्वेक्षण केलं होतं तर now we have all the data with us. कोणत्या घरात सरकारी नोकरी आहे, कोणत्या जातींकडे आहे, कोणत्या धर्मांकडे आहे, तो सगळा आकडा आमच्याकडे आहे. ते आकडे पाहून, बजेट पाहून आणि बिहारचा महसूल आम्ही कसा वाढवणार हा प्लॅन सुद्धा आम्ही लवकरच आणणार आहोत.
तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून घोषित करायला खूप वेळ लागला, त्याचं वाईट नाही वाटलं का? एक आणि दोन, निवडणुकीनंतर जर नितीश म्हणाले की ते तुमच्याकडे येतील तर तुम्ही त्यांना घ्याल का?
बघा, ते खूपच उघड होतं. लोकांना माहीत होतं की तेजस्वी महागठबंधनकडून मुख्यमंत्री होणार आहेत.
नाही, पण घोषणा थोडी उशिरा आली.
त्याला काही फरक पडत नाही, पण दुसऱ्या बाजूनी घोषणा झालेली नाही, भाजप स्पष्ट नाही. तर आता तुम्ही बघाल तर मुख्यमंत्री पदाची घोषणा करण्यात आम्ही एकूणच पुढे आहोत, पण हो, जनता मालक आहे. आणि मला वाटतं की हेच आपल्या लोकशाहीचं सौंदर्य आहे. विरोधक आणि सत्ताधारी यासाठीच असतात की ते सरकारवर नियंत्रण ठेवू शकतील. तर मला वाटतं की लोकांना, विशेषतः नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे. जसं की शेतकरी जर एकाच शेतात एकाच ब्रँडचं बी 20 वर्ष टाकत राहिला तर पीक येणार नाही आणि जमीनही नापीक होईल. तर आता नवीन बियाण्याची वेळ आली आहे की नवीन बी.
नाही, पण जर एखादं जुनं बी तुमच्यासोबत येऊ इच्छित असेल, जर नितीश म्हणाले की मी तुम्हाला सरकार बनवू देईल.
ना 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 ना, मला त्यांच्याबद्दल खूप वाईट वाटतं ज्या प्रकारे भाजप त्यांना वागवत आहे आणि जी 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 त्यांची परिस्थिती झाली आहे. ठीक आहे, वयाचा एक घटक आहे हे आम्हा सर्वांना माहीत आहे आणि मला या भागावर त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही, पण आम्हा सर्वांना माहीत आहे की बिहारचं सरकार आता भाजप दिल्लीतून चालवत आहे. दोन लोक ते चालवत आहे, ते थेट इथल्या नोकरशहांशी आणि प्रत्येकाशी संपर्कात आहे. बिहारवर राज्य कसं करायचं हे सगळं भाजप करत आहे, ते हायजॅक झाले आहे. तर मला वाटतं की नितीशजींच्या सोबतही ज्या ज्या लोकांवर नितीशजी विश्वास ठेवतात, जे 2-3 लोक आहेत,
तर ते लवकरच एक मित्रपक्ष होऊ शकतं.
ते सगळं भाजपला मिळालेले आहे. नाही प्लीज, नाही प्लीज, नाही प्लीज. आता तर आता बिहार चालवण्याची त्यांची परिस्थिती राहणार नाही. ते पक्षातही कोणाला ओळखू शकत नाही.
म्हणून माझा एक प्रश्न आहे की जसं तुम्ही म्हणत आहात की nitish kumar आता बिहार चालवण्याच्या स्थितीत नाहीत, तर समजा एनडीएला बहुमत मिळालं तर मग भाजप त्याच आधारावर आपला मुख्यमंत्री बनवू शकते. दुसरं म्हणजे यावेळची निवडणूक प्रक्रिया जी निवडणूक आयोग आयोजित करत आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात का? किंवा जसं तुम्ही SIRच्या वेळी तुमची भीती व्यक्त केली होती तशी अजूनही तुम्हाला भीती वाटते की निवडणुकीत काहीतरी गडबड होऊ शकते?
आमचा मोठा विजय झाला, SIR वरून लढाई झाली, म्हणजे काही विरोध नव्हता, पण त्यांची जी प्रक्रिया होती, ज्यावेळा होत्या, जी कागदपत्र त्यांनी गरिबांकडून मागितली होती, याला आमचा विरोध होता. सुदैवाने आता कुठेही SIR झाला तर आधार हे 12वं कागदपत्र असेल. तर हा आमचा एक मोठा विजय झाला आणि यामुळे बराच प्रश्नही सुटला आहे. आणि निवडणूक आयोगाचे लोक जे BLO होते ते सुद्धा दबावाखाली आले. तर मला वाटतं की ही एक लढाई होती जी मध्ये झाली. लोकांमध्ये खूप गोंधळ होता. जे लोक बिहारच्या बाहेर राहत होते त्यांचं कसं होणार? तर यासाठी आम्ही अगदी तळागाळात जाऊन खूप काम केलं. निवडणूक आयोगाने ज्या चुका केल्या त्या आम्ही कोर्टात सादर केल्या आणि कोर्टाने आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केल्या.
तुम्ही सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की आता हे सध्याचं सरकार स्वतःच पतनाच्या मार्गावर आहे, म्हणजे यांचं पतन सुरू झालं आहे. आणखी 5 वर्ष समजा जर हे सरकार पुन्हा बनलं, तुम्हाला वाटतं का की ते आपला कार्यकाळ पूर्ण करण्याआधीच स्वतःच नष्ट होईल? आणि जर भाजपने इतर राज्यांमध्ये केल्याप्रमाणे इथेही त्यांच्या पसंतीचा एखादा चेहरा नसलेला मुख्यमंत्री लादला, तर तुम्हाला वाटतं का की बिहारचे लोक राजस्थान किंवा मध्य प्रदेश किंवा दिल्लीप्रमाणे ते स्वीकारतील?
मला वाटतं की बिहारचे लोक हे सरकार पुन्हा निवडणार नाहीत. जर या सरकारने कसंही करून इथे सरकार बनवलं तर भ्रष्टाचार आणखी वाढेल, अफसरशाही आणखी वाढेल, गुन्हेगारांचं मनोबल आणखी वाढेल आणि पेपर फुटतील. नोकऱ्यांबद्दल बोललं जाणार नाही, कलमाबद्दल बोललं जाणार नाही, तलवारीबद्दल बोललं जाईल आणि बिहारमध्ये लोकांना पुन्हा त्रास सहन करावा लागेल. तुम्ही अमित शहाजींची मुलाखत ऐकली असेल. बिहारमध्ये फॅक्टऱ्या लागू शकत नाहीत, उद्योग येऊ शकत नाहीत, जमिनीची कमतरता आहे. त्यांनी स्पष्ट नकार दिला आहे की बिहारमध्ये भाजप सत्तेत आल्यास उद्योग लावणार नाही. ते तसं आहे, म्हणजे हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता लोकांना ठरवायचं आहे, कारण शेवटी तेच मालक आहेत, जनताच मालक आहे. आम्ही आमच्या मुद्द्यांवर आमचं काम करत आहोत. आमचे जे मुद्दे आहेत आम्ही त्याबद्दल बोलत आहोत. आम्ही जास्तीत जास्त भाजप आणि JDU कडून हिशोब मागत आहोत की तुम्ही 20 वर्षात काय केलं ते तुम्ही जनतेला सांगा. जर जी परिस्थिती आहे, जसे आम्हीही प्रचाराला जात आहोत, तर लोक गेल्या वेळीही बदल करण्याच्या मूडमध्ये होते. जरी जे काही झालं असेल, थोडंसं राहून गेलं, पण ते हे दाखवतं की यावेळी बिहारची जनता संधी गमावणार नाही.
यावेळी गेल्या वेळेच्या तुलनेत तुम्ही कमी प्रचार कराल तर त्याचा प्रतिकूल परिणाम होईल का?
नाही नाही, प्रचार आमचा तर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न असेल. आता निवडणूक आयोग परवानगीच देणार नाही तर आम्ही काय करू शकतो? अजूनही जसं आज आमची सभा खगरियामध्ये होती, ती रद्द करण्यात आली, कारण अमित शहाजी तिथे सभा घेत आहेत. सुरक्षेचं कारण दिलं गेलं. वैयक्तिकरित्या खूप छान वाटतं आहे, खूप खूप.
तर मला वाटतं की याचा एनडीएवर, भाजपवर उलट परिणाम होईल.
आम्ही तुम्हाला तुमच्या प्रचार मोहिमांमध्ये, निवडणूक प्रचारांमध्ये आणि रॅलींमध्ये पाहिलं आहे आणि तुम्हाला लोकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतो. म्हणून मला तुम्हाला भावनिकदृष्ट्या विचारायचं आहे, तुम्ही तुमच्या वडिलांकडून किती शिकला आहात? कारण ते एक उत्तम वक्ते होते आणि ते गर्दीकडून प्रतिक्रिया मिळवत असत. तुम्ही त्यांच्याकडून किती शिकला आहात? ते तुमच्या DNA मध्ये आहे का? नाही नाही, खूप काही शिकलो आहे, अजूनही काही शिकायचं आहे. माझ्यात शिकण्याची भूक आहे आणि वडीलही कधी कधी सल्ला देत असतात. त्यांची तुलना तर आम्ही करू शकत नाही, ना इतर कोणी करू शकतं. ते एक जननेते होते, ते आजही एक जननेते आहेत आणि संवाद साधायचा असो किंवा ज्या प्रकारे ते धाडसानी आपलं म्हणणं मांडतात, कुणाला घाबरत नाहीत, खरं बोलतात, जमिनीशी जोडलेले असे खूप कमी नेते आज देशात तुम्हाला मिळतील. आजही या आजारपणात सुद्धा संध्याकाळी 1-2 तास ते लोकांना नक्की भेटतात. तर मला वाटतं
म्हणजे तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कोणाचे आहात हे महत्त्वाचं आहे.
बरोबर, हे ते खूप.
मला सांगा, तुमच्या भाषणांमध्ये अशी कोणती एक गोष्ट आहे ज्याला सर्वात मोठा प्रतिसाद मिळतो? म्हणजे अनेक गोष्टींना प्रतिसाद मिळेल, पण तो एक समान घटक जो तुम्ही कुठेही उल्लेख केलात की प्रचंड प्रतिसाद मिळतो, तो कोणता आहे?
तो मुद्दा बेरोजगारीचा आहे. लोकांचा विश्वास आहे की तेजस्वी आला तर नक्कीच नोकरी आणि रोजगार देईल. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे लालूजींनी आपल्या विचारधारेशी कधीही तडजोड केली नाही. आजच्या काळात असे अनेक पक्ष असतील, पूर्वी किंवा आता, जे भाजपसोबत नसतील, RSS सोबत नसतील, पण लालूजींनी आपल्या विचारधारेशी कधीही तडजोड केली नाही आणि आम्हीही त्याच मार्गावर चाललो आहोत.
लोक त्याला प्रतिसाद देतात.
हो हो हो.
तुम्ही काय म्हणता?
बघा, आम्ही तर म्हणतो की भाई लालूजी कधी झुकले नाहीत, आपल्या विचारधारेशी तडजोड केली नाही. जेव्हा लालूजी झुकले नाहीत तेव्हा लालूजींचा मुलगाही झुकणार नाही.
आणि चांगला प्रतिसाद आहे. ओके.
तेजस्वी, या निवडणुकीत तुम्ही 2019 पासून एकट्यानं अनेक निवडणुका स्वतःच हाताळल्या आहेत. तुम्ही पक्षाचं स्टार प्रचारक राहिला आहात. कोणत्या तीन सकारात्मक गोष्टी आहेत आणि कोणत्या तीन गोष्टी तुम्हाला तुमच्या नकारात्मक वाटत आहेत?
बघा, सकारात्मक म्हणजे माझ्याकडे विजन आहे आणि आम्ही सरकारमध्ये राहूनही काम केलं आहे, विरोधी पक्षातही. आमचा विरोधी पक्ष खूप मजबूत राहिला आहे. तिसरं, मी लोकांशी जोडला जातो, लोकांशी कनेक्ट होतो, लोक आमचं बोलणं समजून घेतात. कमकुवत बाजूंबद्दल सांगायचं तर माझ्या मते लोकांसोबत आणखी जास्त वेळ घालवला पाहिजे जेवढा घालवायला हवा. आपल्या पक्षाच्या केडरला आणखी ग्रासरूटपर्यंत म्हणजे बूथ लेवलपर्यंत आम्ही घेऊन जावं. आणि तिसरं म्हणाल तर फिटनेसवर थोडं लक्ष देण्याची गरज आहे.
ते तर मलाही लागू होतं.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.